नाशिक शहरातील अतिक्रमण विरोधात भाजप आमदार देवयानी फरांदे चांगल्याच आक्रमक झाल्या आहेत. आज त्यांनी मनपा आयुक्त, पोलीस आयुक्त यांच्यासह महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांसमवेत पाहणी दौरा केला. नाशिकच्या शालीमार परिसरात अतिक्रमणामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत असल्याचं अधिकाऱ्यांना निदर्शनास आणून दिले. यापुढे कोणाचाही हस्तक्षेप खपवून घेतला जाणार नाही आणि अतिक्रमण करणाऱ्यांच्या विरोधात कडक कारवाई करण्याच्या सूचना आमदार देवयानी फरांदे यांनी प्रशासनाला दिल्या आहेत.
ते काही कर्मचारी ह्यांचं निश्चितच संगनमत या सगळ्या अतिक्रमण विभाग म्हणजे जे लोक अतिक्रमण करतात त्यांच्याशी आहे. आयुक्त मॅडमशी माझी या विषयावरती चर्चा झालेली आहे. ज्याच्या भागामध्ये पुढच्या कालावधीमध्ये अशा पद्धतीचं अतिक्रमण होईल त्यांच्यावरती थेट कारवाई निलंबनाची करावी अशा सूचना आम्ही नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांना परवाच्या बैठकीमध्ये महापालिकेमध्ये जाऊन मी 2.5 तास बैठक ह्याच्यावरती घेतलेली होती आणि त्यांना तसं सांगितलेलं आहे.
पण त्या बैठकीनंतर काहीच झालं नाही ना.
आपण बघतोय की काल अतिक्रमण काढलं गेलेलं आहे. भुजबळ साहेबांनी पण त्याच्यामध्ये लक्ष टाकलेलं होतं आणि तुम्हाला सांगते की आज दोघंही अधिकारी माझ्यासोबत आहे. त्यांनी देखील आता हा विषय जो आहे हा हिटलिस्टवरती घेतलेला आहे आणि पुढच्या काही कालावधीमध्ये आपण 8-10 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे अतिक्रमण काढण्यात येईल.
जेव्हा लोकप्रतिनिधी रस्त्यावरती उतरतात त्यानंतर कारवाई केली जाते, मात्र तोपर्यंत हे मनपाला किंवा संबंधित लोकांना दिसत नाही.
मोहीम थांबवण्यात आली होती.
आपल्याकडे सध्या स्टाफची कमतरता आहे आणि त्यासाठीच आम्ही अतिक्रमण काढण्यासाठी ते आउटसोर्सिंग केले टेंडर काढला होता. ते टेंडरला प्रतिसाद नाही मिळाला, परत मग री टेंडर केला, त्याच्यात आता थोडी वेळ गेली. आता तो फायनल झाला आहे आणि ते आपण त्याप्रमाणे आता खूप मोठी कारवाई शहरात करणारच आहे.
पुढे करा. शहरातल्या शाळा आणि महाविद्यालयांच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत टपऱ्या, त्या ठिकाणी कॅफे झालेले आहेत, जिथे ड्रग्स असतील किंवा इतर गोष्टी सहज मिळत आहेत. डॉन बॉस्को सारखी जी गंगापूर रोड, कॉलेज रोड परिसरातली शाळा आहे, त्या शाळा प्रशासनाने महापालिकेला 4 वेळा पत्रव्यवहार केलेला आहे. ते पत्र सुद्धा आमच्याकडे आहे, तरी देखील त्यांना उत्तर मिळालं नाही. त्यांच्या शाळेच्या गेट समोर छोट्या छोट्या टपऱ्या लावल्या जातात, त्यातून ड्रग्स विकलं जातं असं त्यांनी पत्रात म्हटलेलं आहे त्यांनी.
इमिजिएटली आपले असे जे काही ठिकाणे आहे जिथे अशी ऍक्टिव्हिटीज चालतात ते पोलीसचे कॉपरेशन घेऊन आपण ते काढणारच आहे 100%. त्याबाबत काही दुमत पण नाही आणि इमिजिएटली आपण कारवाई पण करू.
आज नाशिक शहरामध्ये आमदार फरांदेताई आणि कॉर्पोरेशन कमिशनर यांनी ट्रॅफिकची जी समस्या आहे आणि ज्याच्या अतिक्रमणामुळे काही प्रश्न जे निर्माण झाले ट्रॅफिक रिलेटेड आणि ज्याचा नागरिकांना त्रास होत आहे, तर त्याच्यामध्ये खंबीरपणे त्यांनी मोहीम उघडलेली आहे आणि नाशिक पोलीस, सिटी पोलीस हे त्यांच्याबरोबर आहेत. आम्ही पूर्णपणे त्यांनी जे काही त्यांचं नियोजन आहे त्याला आम्ही साथ देऊ.
रिक्षा थांबे आणि
इथे सर 5 जागा.
आत्ता जो जॉईंट सर्वे आम्ही सगळ्यांनी केलेला आहे त्याच्यामध्ये रिक्षा थांबे असतील किंवा टॅक्सी थांबे असतील किंवा लक्झरी बसेसचे जे थांबे आहेत आणि ज्याच्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतो, तर ते जवळच कुठेतरी शिफ्ट करण्यासंदर्भातील सर्वे किंवा बोलणं झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत याच्यावर कारवाई करून पुढे हे सगळं रेग्युलेट करण्याचा प्रयत्न करू.
शाळा.
Star police news, Nashik.